खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये गेल्या 40 ते 50 वर्षांपूर्वी प्रत्येक जाती धर्माच्या थंड पडलेल्या तरुण माथ्यामध्ये या महाराष्ट्रातील रस्त्यापासून ते समुद्रापर्यंत, समुद्रापासून ते अवकाशापर्यंत प्रत्येक उद्योग व्यवसायातही आपला तितकाच अधिकार आहे, जितके दरवर्षी परप्रांतीयांचे लोंढेही आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन आपल्या हक्काच्या नोकऱ्यामध्ये, व्यवसायामध्ये डल्ला मारतात, त्याहूनही आपला अधिकार जास्त आहे. ही प्रत्येक जाती धर्माच्या थंड पडलेल्या तरुण माथ्यामध्ये मशाल पेटवून देण्याचं काम ज्यांनी केलं, खऱ्या अर्थानं रस्त्यावर उतरवून न्याय हक्क मागवण्यासाठी ज्यांनी प्रेरित केलं, असे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना शोभेल असं, यांना साजेल असं, यांच्या स्वप्नातलं मी शिवसैनिकांना सांगतो, शिवसैनिक मित्रांनो, इतके कट्टर शिवसैनिक म्हणून जागा की आपल्या लेकरांनी छाती ठोकून सांगितलं पाहिजे, माझा बाप गद्दार नव्हता, माझा बाप कट्टर शिवसैनिक होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.